जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी. आज भारतीय सौर दिनांक 17 माघ 1945, 6 फेब्रुवारी 2024. आज आपल्या शब्द एकादशीचा 6वा भाग. मागच्या भागात आपण पुत्रदा एकादशीची माहिती पाहिली होती. आज आपण षटतिला एकादशीची माहिती घेणार आहोत. षटतिला एकादशी माघ महिन्यातील कृष्ण पक्षातील एकादशीला षटतिला एकादशीचे व्रत केले जाते. असे सांगतात की या एकादशीला भगवान विष्णूची आराधना आणि नियमानुसार उपवास केला तर इच्छित फळ लवकर मिळते. या दिवशी भगवान विष्णूंना तीळ अर्पण करावे. वैदिक शास्त्रात एकादशीचे व्रत हे सर्वोत्तम आणि सर्वात मोठे व्रत मानले गेले आहे. या उपवासात चांगला परिणाम आपल्या मनावर आणि शरीरावर होतो. षटतिला म्हणजे 6 प्रकारच्या तिळांचा वापर असलेली एकादशी. आजच्या दिवशी तिळाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. शास्त्रानुसार तिळाची उत्पत्ती विष्णू देवांच्या घामापासून झालेली आहे. भगवान विष्णूंची पूजा सुरू असताना श्रीकृष्णाचे स्तोत्र किंवा विष्णू सहस्त्रनामाचे पठण करावे. या दिवशी 6 प्रकारे तिळाचा वापर करणे अत्यंत फलदायी मानला जातो. 1. तीळ मिश्रित पाण्याने स्नान. 2. तिळाच्या तेलाने मसाज. 3. तिळाचे हवन. 4. तिळाच्या पाण्याचे सेवन. 5. तिळाचे दान आणि 6. तिळापासून तयार केलेल्या पदार्थाचे सेवन. पद्मपुराणानुसार जो भक्त खऱ्या मनाने भक्तिभावाने षटतिला एकादशीचे व्रत करतो त्याला मोक्ष मिळतो. जे पुण्य कन्यादानाने, हजारो वर्षाच्या तपश्चर्येने, सुवर्णदान केल्याने जे पुण्य प्राप्त होते तेच पुण्य या एकादशीच्या व्रताने मिळते. षटतिला एकादशी पूजा विधी. इतर एकादशीप्रमाणेच या व्रताचा विधी आहे. या दिवशी सकाळी लवकर उठून पाण्यात तीळ टाकून स्नान करावे, नामस्मरण करावे. स्नानानंतर सूर्याला जल अर्पण करावे, संकल्प करावा आणि पूजास्थानावर दिवा लावावा. श्री विष्णूंची पूजा करावी. त्यानंतर भगवान विष्णूंना चंदन, फुले, अक्षदा, धूप, दीप, नैवेद्य, तुळशी, पंचामृत हे अर्पण करावे. या व्रताची कथा वाचावी. तिळापासून बनवलेल्या वस्तूंचा देवाला नैवेद्य दाखवावा. आरती करून देवाला मनोभावे साष्टांग प्रणाम करावा. सायंकाळी भगवान विष्णूंची पूजा करावी.
श्री विष्णूंचा अत्यंत प्रिय असलेला मंत्र ओम नमो भगवते वासुदेवाय याचा जप करावा. या दिवशी विष्णू पुराण वाचावे, भगवद्गीतेचे पठण करावे, दिवसभर उपवास करावा. निराहार राहणे शक्य नसल्यास फळे खाता येतात, दूध फळांचे रस घेतले तरी चालतात. काय करू नये आजच्या दिवशी? ज्योतिष विद्येत असलेल्या माहितीनुसार आज झाडांच्या फांद्या तोडू नये, वृक्षाला इजा होणार नाही याची काळजी घ्यावी. आज भात खाऊ नये, वांगे खाऊ नये, रागावर नियंत्रण ठेवावे, भांडू नका, खोटे बोलू नका आणि तामसिक आहार करू नका. षटतिला एकादशीची व्रतकथा. धार्मिक मान्यतेनुसार नारद मुनी हे एकदा वैकुंठात राहणाऱ्या भगवान विष्णूच्या निवासस्थानी पोहोचले. बोलता बोलता त्यांनी भगवान विष्णूंना षटतिला एकादशीच्या व्रताचे महत्त्व विचारले. त्यावेळी विष्णूने सांगितले की नारदा, पृथ्वीवर माझे एक भक्त होती, तिने माझी खूप उपासना केली, भक्ती केली. अरे, ती सर्वात जास्त लाडकी आणि प्रिय माझी भक्त होती. एकदा तर तिने महिनाभर उपवास करून माझी पूजा केली आणि व्रताच्या प्रभावाने तिचे सर्व शरीर शुद्ध झाले. पण नारदा, तिने कधीही अन्नदान केले नव्हते रे. तिच्या या व्रतामुळे ती वैकुंठात आली तर ती अतृप्त राहील असे मला सारखे वाटत होते. म्हणून मी एकदा तिच्या घरी भिक्षा मागण्यास गेलो. माई, भिक्षा वाढ. माझा आवाज ऐकल्यावर तिने माझ्या हातात मातीचा गोळा ठेवला. काही दिवसांनी ती शरीर सोडून वैकुंठात आली, पण तिला वैकुंठात स्थान मिळालं नाही आणि बरं का, तिचा परत जन्म झाला. त्यावेळी तिला एक झोपडी व एक आंब्याचे झाड दिसले आणि गंमत म्हणजे नारदा, ती झोपडी रिकामी होती रे. ती पाहून तिने मला विचारले, देवा, मी एवढी धर्मनिष्ठ उपासना करणारी असे असतानाही मला हे काय मिळाले रे? त्यावेळी भगवान विष्णूंनी तिला सांगितले की तू उपासना केले मान्य आहे मला, अगं परंतु कधीही तू दानधर्म केला नाहीस. आणि सांगू का, दानधर्माचा पुण्य संचय तुला कमी पडला. मी तुझ्या दारी आलो असताना तू दान म्हणून मला एक मातीचा गोळा दिलास, अगं त्यामुळे असे घडले. त्यावेळी भगवान विष्णूने तिला सांगितले की काही देवकन्या तुला भेटावयास येतील, त्यांना तिळाचे दान कर. षटतिला एकादशी व्रत कर. विष्णूने सांगितल्याप्रमाणे त्या भक्ताने व्रत केले, दान धर्म केला. त्या व्रताचा प्रभावामुळे तिला भगवान विष्णू प्रसन्न झाले. तिची झोपडी अन्न आणि पैशाने भरून गेली. नारद मुनी, हे व्रत जो कोणी भक्त मनापासून भक्तिभावाने करेल ना, त्याला मी मुक्ती आणि वैभव प्राप्त करून देईल. आज आपण इथेच थांबणार आहोत. परत भेटूया 20 फेब्रुवारीला जया एकादशीच्या निमित्ताने. जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी. तुम्हाला व्हिडिओ आवडला असल्यास लाईक व सबस्क्राईब करावा.